नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
तहसील कार्यालयासमोर भूमी अभिलेख विभागातील भ्रष्टाचार आणि दलाली विरोधात सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांना ऐकून घेतले आणि त्यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शविला. आझाद पठाण यांनी म्हटले की, सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्रत्येक आवाजामागे समाजवादी पक्ष ठाम उभा आहे. भूमी अभिलेख विभागातील भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही. दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. या भेटीदरम्यान त्यांनी उपोषणकर्ते किशोर आत्माराम इंगळे, जिल्हाध्यक्ष RPI, यांच्याशी संवाद साधून परिस्थितीची माहिती घेतली आणि प्रशासनाने तातडीने चौकशी सुरू करावी अशी मागणी केली. ठिकाण तहसील कार्यालय, नांदुरा. दिनांक 15 ऑक्टोबर 2025. युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, समाजवादी पार्टी.
निबंधकामध्ये जे खरेदी होते त्या खरेदीमधून एक तलाठ्याकडे जाते आणि भूमी अभिलेखकडे जाते. तलाठ्याकडेची जे नोंद आहे ते नोंद होते, पण भूमी अभिलेखकडची नोंद होत नाही. याचं कारण काय? कारण याचं असं आहे की नगर भूमा जो आहे तो प्रकरण नामंजूर करते. कोणत्याही नामंजूर केल्यानंतर त्या संबंधितांना कोणतीही नोटीस न देता ते प्रकरण नामंजूर करते. कारण संबंधितांना त्याचे खाजगी जवळचे जे ब्रोकर आहेत त्यांना पाठवून मालमत्ता त्यांच्यासोबत गोळा करत त्यांची अवैध संपत्ती जमा केलेली आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करण्यात यावी.